संसदेचं कामकाज सुरळीत होत नसल्याबद्दल पंतप्रधानांनी व्यक्त केली खंत. गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज पुन्हा सुरू. राज्यसभा झाली दुपारी 2 पर्यंत स्थगित. सर्वंकष द्विपक्षीय चर्चा करायला भारत आणि पाकिस्तानची सहमती. या निर्णयाचं संयुक्त राष्ट्र महासचिव बान की मून यांच्याकडून स्वागत. गृहनिर्माण नियामक विधेयकात केंद्र सरकारनं दिली 20 महत्त्वाच्या दुरुस्त्यांना मान्यता. तामिळनाडूच्या दक्षिण किनाऱ्याला मुसळधार पावसानं झोडपलं, मात्र चेन्नईत पूरस्थितीत सुधारणा. जागतिक हवामान बदल परिषदेतील सुधारित मसुद्याबाबत भारताचा आक्षेप. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणातील आरोपी डेव्हिड हेडलीची साक्ष आज संध्याकाळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नोंदवणार. देशातलं दुसरं आरोग्यविषयक औद्योगिक पार्क नागपूरमध्ये उभारणार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. अनुदानित शाळा बंद आंदोलनाचा आज दुसरा दिवस, संमिश्र प्रतिसाद. आज जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. सवाई गंधर्व महोत्सव आजपासून पुण्यात रंगणार. आंतरराष्ट्रीय प्रीमियर टेनिस लीग स्पर्धा आजपासून दिल्लीत सुरू होणार. येत्या 1 जानेवारीपासून औरंगाबाद शहरात 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घालण्याचा महापालिकेचा निर्णय. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी येत्या 24 तासात पावसाची शक्यता. पुराचा अंदाज वर्तवणाऱ्या 100 नवीन केंद्रांची होणार देशभरात स्थापना.
हिट अँड रन प्रकरणी अभिनेता सलमान खानची न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता.